नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवली आम्ही दुपारच्या जेवणासाठी भेंडीची भाजी. चला तर बघा कशी झाली आपली भेंडीची भाजी. हे बघा, एकदम गावरानी भेंडी आहे, एकदम मस्त गावाकडून आणलेली. तर आता मस्त झाले होते ती मस्त. हे बघू शकता तुम्ही. बघा तर भेंडीची भाजी चाले, मला तर लय आवडते, पण आमच्या मिसेसला आवडत नाही. मुलगा पण खातो, मुलगी पण खाते. आणि हे गावाकडचे एकदम प्युअर आहे, गावरान भेंडी आहे ती, एकदम मस्त मस्त आणि स्वस्त आहे. आणि गावाकडे कसं ते आमच्या मामाच्या शेतामध्ये लावलेली आहे ती भेंडी. आता ते मिसेस गेली होती ना गावाला, तर त्याने आणलेले तिकडून भाजीपाले त्यांच्या शेतातले. आज तर संडे आहे, तर आम्ही जास्त नॉनव्हेज जास्त खात नाही, त्यामुळे आज भेंडीच बनवली. आज भेंडीचा प्रोग्राम ठेवला आहे आता खायचा. असं नॉनव्हेज जास्त खायचं बी नसतं, शरीराला चांगलं नसतं नॉनव्हेज. व्हेज खायला तर बरं आहे. तेच बघा, आता रेडी होते आपली भेंडी, बघू शकता तुम्ही. एक नंबर आहे बघा. बाकी काय चाललं? तुम्ही काय जेवणामध्ये बनवताय आज? आज तर रविवार आहे, तुम्ही तर खातच आहात चिकन मटन.